नमस्कार मित्रांनो, आपण कालच चॅनलची सुरुवात केलेली आहे, पण काय झालं, व्हिडिओ बनवायला थोडा वेळ लागत होता. मग आज काय केलं, जुना व्हिडिओ आपण टाकत आहे, तो पण थोडा शॉर्टमध्ये आहे, पण तुम्हाला आवडेल का? तर पाण्याच्या शोधात आलेला कोल्हा हा विहिरीत पडलेला आहे आणि त्याला वाचवण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न केला. विहीर जुनी होती, खूप जुनी होती विहीर. जुनी असून ते जी माती ढासळत होती त्या कारणाने आम्ही काय केलं, त्यात डोक्यात हेल्मेट घालावं लागलं आम्हाला. अक्षरशः डोक्यात हेल्मेट घालून विहिरीत उतरावं लागलं. आणि विशेष म्हणजे विहिरीत तळाला गाळ होता खूप, आतमध्ये गाळात गुडघ्या एवढं तर सहज खसत होतो. त्याच्यामुळे काय केलं, स्वतःला रस्सी बांधून विहिरीत उतरावं लागलं, जेणेकरून गाळात खसलो तर मला रेस्क्यू करता आला पाहिजे. कोल्ह्याला तर करणारच आहेत आपण, पण मला वैयक्तिक बाकीच्या लोकांनी रेस्क्यू करता आला पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं, वैयक्तिक मला सुद्धा रस्सी बांधून घेतली आणि वेळ तशी आली सुद्धा होती, पण तो व्हिडिओ आम्ही काही टाकत नाही का तर एक रेस्क्यू करायला जातो दुसऱ्याच गोष्टी होऊन बसतात. त्याच्यामुळे स्वतःवरचं जे धोका झालेला आम्ही तो काय टाकणार नाही आहे. फक्त कोल्हा कसा वाचवला आम्ही विहिरीतून काढला तेच फक्त टाकतोय. आणि त्याची सुरुवात आज माझा मुलगा, हा माझा मुलगा सिद्धेश, सगळ्या सापाचा रेस्क्यू करतो, विषारी साप सोडून बिनविषारी साप सगळे पकडतो, सगळ्या सापांविषयी माहिती तो सुद्धा तुम्हाला थोड्या किंवा थोड्या दिवसात सांगेल. आणि त्याच्या रेस्क्यूचे व्हिडिओ आपण टाकत जाऊ, जेणेकरून लहान मुलांच्या मनातील भीती किंवा सामान्य लोकांच्या मनातील भीती घालवण्याचं काम आपण करतच राहणार आहे. असं कसं आहे, पहिलाच दिवस आहे, लाडाला आलाय, <laughs> आज व्हिडिओ आम्ही सोडतोय. धन्यवाद.
शूटिंग काढ रे.
पुढं संतू संतू माग. गोरख मामा माग.
ए वळून धरा रे.
पिंटू माग. पिंटू गोरख मामा तुम्ही दोघं माग सारखं बरं.
लाभ आहे मा.
माग व्हा, व्हा माग, माग व्हा, व्हा माग.
दिसतंय का ते?
ए ढिल्ल सोडा, काळ काळ ढिल्ल सोड, काळ जाऊ ढिल्ल सोड.
हा हा जा.
ए ते सोड रे.
लाल लाल
हा हा.
पुढं जाऊ नका. ए पिंटू त्या पाय पाहू हो माग, शूटिंग वाला माग हो.
नाही. त्याला शूटिंग काढतो रे.
हा
पाण्यात नको. हा
पाण्यात बुड थांब थोडं वर घे.
इथून निघून जाते ती भाषा एवढं.
नाही, याच्यातून लय क्लिअर आहे.
अजून दिला सोड जरा वाघ खाली.
फासा फासा.
फासा आहे त्याला, 20 किलो फासा आहे. हे दिलं सोड ना खाली संतू, खाली बस.
बघ. सोडू का?
थांब एक मिनिट, मला येऊ थांब. धर रे वास धर, धर असं.
हे मी धरतो ना इकडे, मी बी बघतो ना.
फोटो मार रे का रे? शूटिंग बंद करून फोटो मार.
कुठे मारा बाबा.